श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. आपण ऐकणार आहे संसार स्तोत्र, संसार स्पर्श स्तोत्र. संसार संगे बहुशीनलो मी, कृपा करी रे दत्तराज स्वामी. पारब्ध माझे सहसा टळेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. नाना विकारी स्थिरता नये रे, त्याचूनी संगे भमती भले रे. अपूर्व कार्य मन हे विटेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. माया प्रपंची बहुगुंतलो रे, विशाल व्याघ्रामधी बांधलो रे. देहाभिमाने अति राहावेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. दारिद्र दुःखे बहु कष्टलो मी, संसार मायेतची गुंतलो मी. संचित माझे मजला कळेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. लक्ष्मी विलासी बहुसौख्य वाटे, श्री दत्त द्याता मनी कष्ट मोठे. प्रपंच वार्ता वदता विटेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. अहोरात्र धंदा करिता पुरेना, प्रारब्ध योगे मज राहावेना. हे दुःख माझे कधीही टळेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. तीर्थास जाता बहु दुःखे वाटे, विषयांतरी रावणी सौख्य वाटे. सोयीत माझे मजला कळेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. मी कोण कोठुनी आलो कसावो, श्रीपुत्र स्वप्नातची गुंतलो. ऐसे करोनी मन हे विटेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना. असत्य वाक्यांनी मुकाची झालो, अनुत्य दोषात दुःखी बुडालो. पूर्व करणी कसी आठवेना, तुझ विन दत्ता मज कंटवेना.
आनंद मूर्ती मज दत्त सिंधू, चैतन्य स्वामी निज दीन बंधू, अभंतरी प्रेम मनी ठसेना, तुझ विन दत्ता मज कंठवेना. विश्रांती देई अनुमात्र नाही, कुलभीमाने पडलो प्रवाही, अशातुनी दूर कधी पडेना, तुझ विन दत्ता मज कंठवेना. विषयी जनांनी मज आडविले, प्रपंच पाशातची बुडविले, सोयीत माझे होता दिशेना, तुझ विन दत्ता मज कंठवेना. या देई दोषावरणू किती रे, लघुचाट माझे मनी वाट तोरे, लल्लाट रेषा कधी पालटेना, तुझ विन दत्ता मज कंठवेना. अनाथ नाथा प्रभू तूच दाता, मी मूड की जाणसेच आता, गोपाल मुनी तुझ विसरेना, तुझ विन दत्ता मज कंठवेना. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.